श्री संत मोतीराम महाराज की जय. हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. रूपे वाढला दारुण रोमे थरकती संपूर्ण, भयानक दिसे चिन्ह कपिंद्र जान खवळला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. गौरीपुत्र गणरायाला, कौशल्यापुत्र रघुनंदनाला, अंजनी सुत हनुमंतरायाच्या चरणावरती, नाथ महाराजांच्या चरणावरती साष्टांग असणार दंडवत. तुम्हा जमलेल्या सर्व श्रोते मंडळींच्या, वाचक सूचकांच्या असणार मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या भावार्थ रामायणामधील शक्ती प्रसंगामधील असणारा युद्धकांडामधील शेहेचाळीसावा अध्याय आणि शक्ती प्रसंगामधील असणारा चौथ्या अध्यायाची उर्वरित कथेची सेवा करण्याची संधी आज तुमच्या सर्वांच्या कृपेने या ठिकाणी मिळाली. ग्रामदैवत हनुमंतराय जी काही असणारी बुद्धी मला सांगण्याची देतील ते असणार सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हनुमंतराय गंधर्वासोबत असणारे बोलत असताना राग असणारा गंधर्वाला आल्याच्या नंतर हनुमंतरायाने विचार केला, आता वेळ घालण्यात फायदा नाही म्हणले, आणि म्हणून असणार विक्राळ रूप हनुमंतराय धारण करू लागले.
एक मुष्टी घाते मारिले, एक दांता तळी रगडिले,
बर बर बर
उरले ते पुची बांधिले,
हा,
मंगा पटिले खडकेशी.
युद्ध करण्यासाठी हनुमंतराय सुरुवात झाल्याच्या नंतर चौदा हजार असणारे गंधर्व एक असणार मुक्कीत मारलं, एक दाताखाली मारलं, एक असणार पायानं मारलं आणि मग बाकीचे
एकच वेळे सत्वाय मारले चौदा सहस्र, केला रामनामे बुबुकार, विजय कपिंद्र सोय झाला.
बर. हनुमंतराय म्हणले दोन पर्व संपले, तिसऱ्या प्रहाला सुरुवात झालेली आहे. इथं वेळ घातलं तर सूर्य उदय होईल. चौदा हजार असणारे गंधर्व एकदाच असणारे शेपटीमध्ये बांधले, दगडावर आदरले आणि काय म्हणले, राजा रामचंद्र भगवान की जय.
ज्याचे मुखी नामस्मरण विघ्न त्याचे वंदी चरण, कळिकाळ सोयापन नित्य नमन त्यासी करे.
बर. नाथ महाराज सांगू लागले, बाबा ज्याच्या मुखामध्ये नित्य असणार नामस्मरण आहे ना त्याला कशाची भीती आहे हो? अहो काळ असणार, विघ्न सुद्धा असणार, त्याचं वंदन, चरणाचं वंदन करतो. मग अशा असणारे आमच्या हनुमंतराय किती किती नामस्मरण करतात तो. शिंक जांभळी खोकला इतुका अवघाची वेळ वाया गेला, सदैव असणार त्या भगवंताचं चिंतन, मग काळाची कशाला भीती राहील. हनुमंतराय असणारे जय जयकार करू लागले.
आई ऐसा नामधारक वीरा
बर बर बर.
विजय झाला कपिंद्र.
हा
नामे गरजो निसत्वर
बर.
औषधी भार पाहतसे.
आणि असा असणारा नामधारक वीर हनुमंतराय त्या ठिकाणी विजयी झाले. आणि विजयी झाल्याच्या नंतर ज्या कामासाठी आलेला आहे ना, म्हणजे आता वेळ घालण्यात फायदा नाही, औषधी असणारे शोधू लागले.
पर्वताचे शिखर शिखर पाहता औषधी संभार सहसा नवती गोचर. तेने कपिंद्र खवळला.
आणि औषधी शोधायला सुरुवात केल्याच्या नंतर पर्वत असणारा मोठा, या शिखरावरती जायचं, या शिखरावरती जायचं, कुठंच असणाऱ्या औषधी दिसत नव्हत्या. राग असणारा हनुमंताला आला.
चाळे मांडिले पर्वते दिसून येदी औषधीते.
बर बर बर
नेनो माझ्या पराक्रमाते
बर.
सामर्थ्य याचे पाहू पा.
चाळ असणार या पर्वतानं असणार माझ्यासोबत या ठिकाणी काय मांडलेलं आहे, आता या पर्वताला सुद्धा मी काय करील, हनुमंतराय बोलू लागले.
म्हणून खवळला मानसी तव औषधी देखिल्या पश्चिमेशी धावून गेला त्यापाशी तव पूर्वेशी देखिल्या.
बर. राग मनामध्ये हनुमंतरायाच्या आला. आल्याच्या नंतर हनुमंतरायाला पाहिलं, औषधी पश्चिमेच्या ठिकाणी दिसल्या. जवळ असणारे हनुमंतराय गेले, औषधी पाहू लागले, पुन्हा असणाऱ्या औषधी पूर्वेला दिसल्या आणि मग कुठं दिसू लागल्या.
उत्तर दक्षिण समज अवघ्या पर्वत लखलखित वानर विस्मित झाला तेथ काय येत करावे.
बर बर. काय करावं विचार हनुमंतरायाला आला. उत्तरेला गेले, दक्षिणेला पाहिलं, सगळीकडे असणारा पर्वत लखलखीत दिसू लागला, सगळीकडे असणाऱ्या औषधी दिसू लागल्या. हनुमंतराय विचार करू लागले.
औषधी म्हणून धरू जाय तव झाडो राखायचा काय तो सांडून आणखी पाय तव तेथेही होय तैसेचे.
बर बर. धावत असणाऱ्या हनुमंतरायाला जायचं, औषधी लखलख चमकणाऱ्या हनुमंतरायानं उठायच्या, हातामध्ये घ्यायच्या, पाहायचं औषधी होत्या का हो? नाही. गांजर गोंड्यासारखं गवत यायचं, पुन्हा टाकून द्यायच्या, पुन्हा असणाऱ्या हनुमंतरायानं जायचं, तिथेही असणाऱ्या औषधी हातात घ्यायच्या, पुन्हा तसंच व्हायचं. हनुमंतराय चिंता करू लागले.
ऐसा झाला खे दक्षिण नवेची औषधीचे दर्शना चिंता तुरा ते उदेना काय आपण बोलता.
बर बर. चिंता असणारी हनुमंतरायाला वाटू लागली, काय करावं विचार मनामध्ये आला. मग असणारे हनुमंतराय काय बोलू लागले.
आज जे तुका पुरुषार्थ केला ते तुका अवघ्या वाया गेला.
बर.
कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायाचे.
काय म्हणले हनुमंतराय, एवढा असणारा मी पुरुषार्थ केला, काय झाला, काय कामाला आला? औषधीसाठी उगच असणारा तो राक्षस मारला, केलेलं कर्म असणार माझं वाया गेलं. हनुमंतराय चिंता करू लागले.
दुष्कर कर्मे केली ती अवघीच वाया गेली, औषधी बुडी दिदले, शक्ती झाली देही व्रता.
बर बर बर. अरे बाबा, जेवढे असणारे मी दुष्कर असणारे कर्म केले, सर्वस्व असणारे त्या ठिकाणी माझे वाया गेले. औषधी असणारे शोधत असताना त्याही मिळाल्या नाही, मग केलेले कर्मही वाया गेले. उगच रात्रभर जागा राहिलो, फळही भेटलं नाही. म्हणून हनुमंतराय चिंता करू लागले.
सुग्रीवा काय मुख दाखवो,
बर बर
श्रीरामचरण कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देवो, श्री रघुराव क्षोभेल.
बर बर. काय करावं हनुमंतराय विचार करू लागले. ज्या कार्यासाठी मला स्वामीने या ठिकाणी पाठवलंय ते कार्य पूर्ण झालेलं नाही. काय असणार तोंड मी त्या सुग्रीवाला दाखवावं, जगाचा मालक ब्रह्मांड नायक भगवंताच्या असणाऱ्या चरणावरती कसं लागावं, अंगदाला काय असणार मी उत्तर द्यावं, हनुमंतराय चिंता करू लागले.
मी निजाभिमान केला पाये, औषधी आणि नवग्याये, श्रीराम नसाये काये, अंता सर्व हे घातक.
बर बर बर. अहंता असणारी सर्वस्व असणारी घातक आहे. कवा आता हनुमंतरायाला कळालं. कुठं म्हणला होता मज सारिका दूत असता, काय स्वामीशी एवढी चिंता, कशाला स्वामीला चिंता. मग हनुमंतराय म्हणले उगच असणारी मी अहंता केले, माणसानं गर्व केलेला माणसाला चांगला नाही, किती घातक असतो सांगू लागले.
अंता कर्माला सिद्धी नवते, अंता सुख गडे सर्वगीचे, अंता सारण पावे वेदांचे, अंता साच घातक.
घ्या पटापट. अहंता सर्वस्व असणारी घातक आहे. सुख अहंतानं मिळत नाही, अहंतेमुळे गर्व केल्याच्या नंतर कुठं समाधान मिळत नाही, असा असणारा गर्व मी केला.
अंता न साधे स्वामी कार्य अंतरे साधन होय, अंता यसन लाये निंद्य होय अहंता.
निंद्य असणारी अशी अहंता, अहंता केल्यामुळं कुठेही माणसाला यश मिळत नाही.
अहंता नव्हे चित्त शुद्धी, अंता नव्हे साधन सिद्धी, अंता नव्हे सत्व शुद्धी, अंता त्रिशुद्धी घातक.
त्रिशुद्धी असणारी अहंता घातक आहे, अहंतेनं असणार कार्य पूर्ण होणार नाही.
ऐक सुख नव्हे दे काय अथवा नव्हे पारत्रिक, अंता भोगीजे नरक, अंता घातक जगा झाले.
जगात असणारी सर्वस्व ती अंताघातक आहे, तिनं सुखही भोगता येत नाही आणि तिनं काहीच असणार माणसाचं चालत नाही. केलेलं गर्व असणारा माझा हनुमंतरायाला चिंता वाटू लागली.
ते अंता मी आपण श्रीरामा समुख केली जाण तेने नागवली संपूर्ण औषधी दर्शन नव्हे मज.
अहंतेमुळे असणार मला औषधीचं दर्शन होत नाही. कुठं केली? रामाच्या पुढे असणारा मी गर्व केला आणि त्याच्यामुळेच असणार मला औषधी मिळत नाही.
म्हणती हनुमान पामर नेने औषधी संभार किती आणले गतवार पाले खाईर मरकटा.
बर. आणि हनुमंतरायाने विचार केला, मी जर असणारा भारा बांधला औषधीचा घेऊन गेलो तर काय म्हणतील? अरे पाला खाईल माकड वानर याला औषधी कळाल्या नाहीत, मला सगळेजण बोलतील. म्हणून हनुमंतराय विचार करू लागले.
काय विचार करो आता उपडोनी वनस्पती समजता भारा बांधोनिया नेता
बर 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 बर.
उपासता होईल.
उपासता माझी होईल. सगळेजण म्हणतील किती वेळ आहे याला औषधी आणायला एक पाटील ते काय घेऊन आलं, भारा बांधून घेऊन आलं, अपमान झाल्याशिवाय राहणार नाही.
धाव पावगा श्रीरामा
बर बर बर
माझा अपराध करी क्षमा
बर बर.
पडिलो संकटी दुर्गमा सर्वोत्तमा पाव वेगे.
सर्वोत्तमा तू लवकर पावावं, पडता जड भारी वेगे आठवावा हरे. भगवंता माझ्यावर संकट आलेलं आहे, लवकर तुम्ही धावून यावं, हनुमंतराय विनंती करू लागले.
मी तुझे निज बालक ज्ञान बुडाती उच्चंक क्षमा करो नि सकलिक कृपा आवश्यक करी मज.
भगवंता मी असणारा पामर आहे, मी असणारा किंकर आहे, मी असणारा तुझा बालक आहे, माझ्यावरती क्षमा करा, लवकर असणारा भगवंता तुम्ही मला पावावं.
ऐसी उत्कंठ चिंता करिता तया कपिनाथा श्रीराम आठवला चेता बुद्धिदाता निज भक्ता.
बर बर. बुद्धिदाता निज भक्ताला बुद्धी देणारा विचार हनुमंतराय करत असताना जगाचा मालक असणारा आठवला आणि काय बुद्धी दिली.
जो काय वाचा मानेसी शरणारी घे श्रीरामासी क्षणार्धे सोडवी त्यासे राम भक्ता कृपाळू.
बर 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 बर. राम भक्ताशी जगाचा मालक कृपाळू आहे. काया वाचा मनानं जर त्या तुम्ही भगवंताला शरण गेले तर निश्चित असणार तुमचं रक्षण करेल, असं असणार नाथ महाराज सांगू लागले.
बुद्धीचे बोधी आपण अंतरात्मा रघुनंदन, तेने होऊनी प्रसन्न कपिनंदन प्रभू दिला.
बरोबर. बुद्धीची बुद्धी असणारा भगवंत, अहो सर्वस्व असणारी त्याची सत्ता आहे. काय करावं काय नाही करायचं सगळं करणारा ब्रह्मांडाचा मालक आहे. हनुमंतरायानं त्याचा धावा केला, भगवंताला दया आली, भगवंताला हनुमंतावरती कृपा केली आणि मग काय झालं?
गजेंद्र ग्राह्य धरिला सदा संकटी स्मरला भगवंता, आकुल तेवढे सत्वरता घालोनी तत्वता उदरिला.
बरोबर. अरे बाबा, संकट असणारा त्या ठिकाणी आल्याच्या नंतर देवाचा धावा केला, तिथं भगवंता लवकर धावून गेला आणि इथंही रामासाठी हनुमंतासाठी असणारा भगवंत धावून आला.
हनुमाना खंड नामधारक नामे पावला, रघुकुल टिळक कपीस बुद्धी स्फुरली चोख, सत्वर देख सरसावला.
बरोबर. अखंड नामधारक असणारा हनुमंतराय आणि त्या नामामुळे असणारा भगवंत त्या ठिकाणी धावून आला. बुद्धी असणारी हनुमंतरायाला दिली आणि मग विचार हनुमंतरायाला आला.
म्हणे वडी कायसी चिंता,
बरं बरं बरं
मी भ्रांत का झालो आता.
बरं बरं.
सगळा पर्वतची तत्वता नेऊ सर्वता उचलुनी.
हनुमंतराय मनामध्ये विचार करू लागले, एवढा भ्रांत मी का झाला असेल, का बरं मला चिंता वाटली असेल, माझ्याकडे सामर्थ्य कमी आहे का, सर्वस्व असणारा पर्वत मी पुच्छा शेपटीमध्ये बांधून घेऊन जाईल. हनुमंतराय विचार करू लागले.
सुसेन वैद्यराज देते, ओळखीला औषधी ते, उठविल स्वमित्रा ते अर्ध क्षण न लागता.
बरं बरं बरं. आणि पर्वत घेऊन गेल्याच्या नंतर वैद्यराज डॉक्टर असणारे सुसेनजी त्या ठिकाणी आहेत. गेल्याबरोबर औषधी ओळखतील, अर्ध क्षण न लागता लक्ष्मणाला उठवतील.
जरी विलंब करू येत उदया येईल भास्वत, शक्ती वरदा अद्भुत कार्य समस्त नाशेल.
बरं बरं. मग हनुमंतराय विचार केला, जर वित्त उशीर केला तर सूर्याचा उदय होईल आणि मग असणार कार्य माझ्याच्यानं पूर्ण होणार नाही. हनुमंतराय असणारे विचार करू लागले.
पर्वत मांडिले सळ पाहो धरिले माझे बळ, औषधी लपविल्या सकळ मज केवळ गोवावया.
अरे बाबा, पर्वतानंही माझा या ठिकाणी छळण बांधलेला आहे, त्यानंही असणाऱ्या औषधी लपवलेल्या आहेत का, माझा पुरुषार्थ पाहायचा आहे काय, मला इथं या ठिकाणी रोकायचंय की काय, आता त्या पर्वताकडे असणार मी पाहिल.
आहे मेनला रावणाशी ओवा धरिले आम्हाशी उपडोनी त्याच्या कंदाशी औषधेशी नेईन.
बर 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 बर. यानंही असणार शक्यत्व केलेलं आहे. कोणासंग? रावणासंग असणारा पर्वत या ठिकाणी मिळालेला आहे. पण मी असणारा आता सर्वस्व पर्वत या ठिकाणी उपटून घेऊन जाईल. हनुमंतराय बोलू लागले.
ऐसा करोनी विचार केला राम नामे भुवकार कापिनले सुरासुर चराचर भयभीत.
बर बर. विचार असणारा हनुमंतरायाने केला. राम नामाचा जय जयकार केल्याबरोबर सुरासुरांना असणारा चळकाप सुटला
उच्च गुंडळिले बुडखाते शिखर कवळिले हाते आंदोलिता पर्वताते भूते आकांते कलकलती.
आणि शेपूट असणारी पर्वताच्या खाली गुंडाळले, शिखर असणाऱ्या हातामध्ये धरलं. लक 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 असणारे हनुमंतराय.
करोनिया राम स्मरण वेगी उपडिता गिरी द्रोण धनानिले त्रिभुवन शेष फन तडकला.
राजा रामचंद्र भगवान की जय म्हणल्याबरोबर असणारा पर्वत हनुमंतरायानं उपटला आणि कुठं आवाज गेला?
धनानिले पाताळ
बर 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 बर
हडबडिले लोकपाळ
बर
वनदेवता खळबळ
बर बर.
केला कल्लोळ सकळिकी.
पाताळामध्ये असणारे दणाळ झाले. वनदेवता असणारे विचार करू लागल्या, जिकडं तिकडं असणारे सर्वस्व चिंता लागली.
मैने पळाली वनचरती लंकिली गिरी कंदरे ससे मैसे तरसत गरे चौफेरे कळकळीती.
बर बर. ससे मसे जेवढे काही प्राणी असणारे त्या पर्वतावरती होते, जिकडं जागा भेटल तिकडं पळू लागले.
आटासे महत गजांचे आरडते व्याघ्रांचे सिंहनाद सिंहांचे तेने दचके यमलोक.
अहो यमलोकाला असणारा दचका बसला का? सर्वस्व सिंह एकदाच आरडावे, सगळे वाघ असणारे एकदाच गर्दा करावे, असा असणारा आवाज झाल्याच्या नंतर मग असणारी चिंता करू लागले.
आंधोळल्या द्रुमवल्ली भूते आकांतली सकळीच्या आई राती प्रणय धरली शरण आले कपिशी.
अहो सर्वस्व असणारा आकांत झाला. सगळेजण असणारे काय करावं कळत नव्हतं. प्रत्येकानं विचार केला, शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता. सगळेजण असणारे हनुमंतरायाला शरण झाले.
दिशा लंगिला पक्षी कुळे सर्प्या रिगाले पाताळी द्विरता बैसली टाळी दात खिळे कृतांता.
कृतांताला असणारी दातकिळे बसले. काय करावं कळत नव्हतं. सर्प जिकडं जायला जागा भेटल तिकडं पळू लागले.
दस योजने विस्तार पंच योजने उंची थोरा ऐसा पर्वत सविस्तार कपिंद्र सत्वर उपडिला.
बर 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 बर. दहा योजन असणारा विस्तार, पंचयोजन असणारी उंची, एवढा मोठा असणारा पर्वत हनुमंतरायानं उपटला आहे.
बळे आकळोनी पायी पर्वत उपडिला दोही बाई गगना उसळला लवलाई श्रम नाही अनुमात्रा.
अहो एवढा असणारा मोठा पर्वत उचलला ना तर महाराज सांगू लागले, बाबा पर्वत उचलला आणि गगनामध्ये असणारा हनुमंतरायानं उड्डाण केलं, पण श्रम आला नाही. कसा आला नाही सांगू लागले.
छत्रांक झेली बाळक गज शुंडा दंडे कमळ देख तैसा चालिला कपिनायक गिर्या लोलेक उपडोनी.
बर बर बर. कसा चालू लागला? अहो एखादी पावसाळ्यामध्ये असणारी छत्री निघावे आणि ती लेकरानं हातामध्ये उचलून घ्यावे, काय ताकद लागेल का हो? नाही लागणार. एखाद्या हत्तीच्या सोंडेमध्ये कमळाचं फुल जसं घ्यावं तसं असणारा हनुमंतरायानं पर्वत घेतला आणि निघू लागले.
तळी अंधार पडे गडदा वरी प्रकाश आगादा हेम छाया ती शुद्ध कोंदले नभ उजेडे.
बरं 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 बरं. अहो उजेड असणारा वर होता का औषधी चमकू लागल्या आणि खाली दियाखाली अंधारच राहील ना, म्हणले पर्वताच्या खाली असणारा अंधार त्या ठिकाणी दिसू लागला.
तळी अंधार प्रकाश माता नबी सवेग उडत जाता अयोध्येचा प्रदेश पावता भरते तत्वता देखिला.
डोक्यावरती उजेड आहे, खाली असणारा अंधार आहे आणि मनोवेगानं हनुमंतराय जात असताना कुठं अयोध्येच्या प्रवासामध्ये आले आणि भरताना असणार पाहिलं.
अति विस्मित झाला मनी निभीड दाटली सदा रजनी काय जाता हे गगनी लक्षिताची निलक्षणा.
बरं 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 बरं. विस्मित असणारे भरतजी झाले आणि मनामध्ये विचार करू लागले, रात्र झालेली आहे, एवढ्या रात्रीला काय असणार गगनामध्ये जात असल विचार करू लागले.
इंद्र बैसला विमानी सवे अप्सरा घेऊनी क्रीडा करिताय गगने
बर बर. लाज
लाजमणी असेना.
अनुमान प्रमाण भरताना लावलं, एवढी रात्रीची वेळ आहे, कोण असल? इंद्र असणारा त्या इमानामध्ये बसला असल, सोबत अप्सरा घेतल्या असतील, लाज असणारी याच्या मनाला वाटत नाही, अयोध्येच्या असणाऱ्या नगरावरून प्रवेश करत आहे, अनुमान प्रमाण लावू लागले.
अंग त्राणे वात सुटला देणे औषधी नाद उठिला ध्वनी विचित्र उमटला
बर
तू ऐकिला भरताने.
विचित्र असणारा ध्वनी सुटला का? मनोवेगानं हनुमंतराय पर्वत घेऊन जात असताना वाऱ्याच्या वेगानं असणार झाडाचे पालव हलू लागले आणि त्याचा असणारा आवाज भरताना ऐकला आणि काय बोलू लागले?
म्हणे केवडा उजतो
बर
वादे लावोनी अद्भुत, अप्सरासह विमानात
बर बर.
सैरा विचरत आकाशी.
विचार भरतजी करू लागले, किती असणारा इंद्र उद्भट आहे, वाती असणारा लावलेला आहे, सोबत अप्सरा घेतलेल्या आहेत, लाज सोडून विमानामध्ये असणारा फिरत आहे.
सवे घेवणी वारंगना, इमान विंडवी गगना, उल्लंघोनी साधू सज्जना, कर्याटन उन्मत.
बर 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 बर. उन्मत असणारा इंद्र सोबत वारांगणा घेतलेल्या आहेत आणि सर्वस्व विसरला आहे. त्याला कळावं ना कुठं, अरे साधू संतांची असणारी भूमी तीही असणारी सोडून त्याला लाज कशी वाटली नसल. भरतजी बोलू लागले.
जो स्त्री सवे निरत झाला,
बर बर बर
मद्य प्राशनी मातला, जो धन लोभे भुलला,
बर बर बर.
त्याचा गेला विवेका.
कोणाचा विवेक गेला? नाथ महाराज सांगू लागले, बाबा जो असणारा स्त्री लोभ झाला त्याचाही विवेक गेला, ज्यानं धनाचा लोभ केला त्याचाही विवेक गेला, आणि जो असणारा दारूच्या नादी लागला त्याचाही विवेक गेला. असा तीन हजाराचा विवेक गेलेला नाथ महाराज सांगू लागले.
वेशागमनी जे रत ते सर्वदा अति उन्मत,
बर
नाठवे स्वार्थ परमार्थ,
बर.
स्वेच्छा विचरत खर जैसा.
खर जैशी अवस्था होते. येशूच्या नादी लागल्याच्या नंतर त्याला चांगलं कार्य आवडत नाही. गावात शक्ती चालू आहे, गावात सप्ताह चालू आहे, त्याला काहीच कळत नाही, सर्वस्व पुरुषार्थ सोडून देतो आणि गाढवासारखा वागू लागतो.
खर नेणे मर्यादा,
बर
दिवसा देखता जनपदा, वेशाद्वारी विचरे सदा,
बर बर.
नसरे कदा माघारा.
माघारीच येत नाही. गाढवाची उपमा देऊन नाथ महाराज तुम्हा आम्हाला सांगू लागले, अरे बाबा स्त्रीच्या नादी लागल्याच्या नंतर अरे त्याला दिवस रात्र कळत नाही, सदैव असणार तिच्याच घराकडे जातो. कसं जसं गाढव एखाद्या गाढविणीच्या मागे जावं अशी असणारी त्याची अवस्था होते. मग त्याचा असणारा त्या ठिकाणी विवेक नाहीसा होतो. असे असणारे नाथ महाराज सांगू लागले. झालेली सेवा जी काही भगवंतानं असणारी मला बुद्धी दिली ती असणारी सांगण्याचा प्रयत्न केला. चांगलं वाटलं असेल तो त्या माझ्या भगवंताचा आशीर्वाद समजा. बोलत्या धावत्या वेगामध्ये काही तोंडातून अपशब्द गेले असतील तर माझं मला परत करावं. झालेली सेवा ग्रामदैवत हनुमंतरायाच्या चरणावरती, तुम्हा जमलेल्या सर्व श्रोते मंडळी मायबापांच्या चरणावरती या ठिकाणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम.
पुंडलिका.